काळ असेल मोठा परीक्षेचा, स्वतःला विकसित करण्याचा. सिंह राशीसाठी मार्च 2025 पासून शनिदेवांची ढैया सुरू होईल. मनुष्यासाठी हा परीक्षेचा काळ असतो. शनिदेव तुमची परीक्षा घेत असतात. तुम्ही त्यातून तावून सुलाखून बाहेर निघालेत की ते तुमच्या भाग्यस्थानात जातात. तेथून ते तुमच्यासाठी प्रगतीचे मार्ग अधिक प्रशस्त करतात. थोडक्यात काय, तर संघर्ष करणं, संघर्ष करत असताना प्रगतीसाठी प्रयत्न करणं आणि आपल्या जबाबदाऱ्या 100% पूर्ण करणं, न्यायाने वागणं, या बाबी जर तुम्ही या काळात केल्या तर भविष्यात शनिदेव तुम्हाला पुरेपूर सहकार्य करतात, कारण ती शनिदेवांची कार्य करण्याची पद्धती आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. ज्योतिषप्रेमींच्या विशेष मागणीवरून आपण 2025 ते 30 या 6 वर्षाचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात सिंह राशीसाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ कसा राहील हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. या काळातील काही विशेष ग्रहस्थिती, त्यांचा तुमच्यावर होणारा परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने चर्चा करणार आहोत. तसंच शेवटी मी तुम्हाला या काळात करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी ते पिंडी असं आपण लहानपणापासून ऐकत आलो आहे. जसजसं आपल्याला कळत जातं तसतसं आपण या विषयाचा सखोल अभ्यास करायला लागतो. म्हणजे ब्रह्मांडांची नेमकी व्याप्ती काय आहे हे आज विज्ञानाने जरी विचार केला की आपण याचा शोध घ्यावा तर एका आयुष्यात एकाही व्यक्तीला शक्य नाही. ब्रह्मांडाची व्याप्ती इतकी मोठी आहे. आपल्या ऋषीमुनींनी या संदर्भात सखोल संशोधन केलेलं होतं आणि आज विज्ञान देखील त्यात सातत्याने संशोधन करत आहे. 2020मध्ये एका स्वतंत्र वृत्तपत्रात बातमी आली होती की ब्रह्मांड म्हणजे विशाल पिंड होय. म्हणजे त्या बाबतीत विज्ञानाने जे संशोधन केलं आहे त्याचा निष्कर्ष असा होता की ब्रह्मांडातील आकाशगंगा आणि मानवी मेंदू यांचा आकारमान वेगळं आहे, परंतु आकाशगंगामधील जे ग्रहतारे आहेत त्यांच्यातील अंतर आणि मानवी मेंदूच्या न्यूरॉन्समधील अंतर याच्यात उल्लेखनीय समानता आहे.
ब्रह्मांड म्हणजेच विशाल पिंड, बुद्धी म्हणजे प्रकृती आणि अंतःकरण म्हणजे जीव आणि आत्मा म्हणजे परमतत्व. हे विश्व म्हणजे विशाल मेंदू होय. हे सर्व मी तुम्हाला का सांगत आहे? कारण आपण नेहमीच ग्रह, तारे आणि त्याला अनुसरून असलेलं मानवी भविष्य सांगत असतो. सकारात्मक भविष्य हे आपल्या चॅनलचं वैशिष्ट्य आपण जपलेलं आहे. आपण नेहमीच सकारात्मक भविष्य सांगतो, परंतु कधीकधी अशी सुद्धा वेळ येते की आपल्याला काही नकारात्मक गोष्टी सांगाव्याच लागतात. आपल्या चॅनलच्या परंपरेनुसार नकारात्मक गोष्टी सकारात्मक करून किंवा त्याची तीव्रता कमी करून सांगतो, तर सकारात्मक गोष्टी वाढवून सांगतो. कारण मानवी मनात संकटाच्या विरुद्ध लढण्याचं एक नैसर्गिक सामर्थ्य असतं. त्याला जर सकारात्मक प्रेरणा मिळाली तर तो वाईट परिस्थितीतून मार्ग काढतो. आणि आम्ही असं मानतो की भाग्य अधिक कर्म म्हणजे आजचं जीवन होय. अर्थात भाग्यात जे लिहिलेलं आहे ते होईलच, परंतु कर्माने देखील मोठा प्रभाव पडत असतो. मग त्यातून आजचं जीवन घडत असतं. हे सर्व आता तीव्रतेने जाणवत आहे. कारण झालं काय की मध्यंतरी मागणी आली की मॅडम पुढील काळाविषयी थोडं सांगा. मग 2025 ते 30 पर्यंतचा काळ अनेकांना अनेक दृष्टीने एक मोठा चॅलेंज वाटतोय. हे चॅलेंज नाही असं मी मुळीच म्हणणार नाही, परंतु चॅलेंज असलं तरी तेवढंही घाबरू नका की ज्या पद्धतीने घाबरवल्या जात आहे. अनेक गैरसमज पसरवले जात आहेत. जी माणसं घाबरलेली आहेत ती अजून आत्मविश्वास गमावल्यासारखी हवालदिल होत आहे. तर असं काहीही होता कामा नये. आता प्रश्न असा आहे की परिस्थिती खरंच बिकट आहे का? तर हो, ग्रहांचं गोचर सांगत आहेत की परिस्थिती बिकट आहे. ती अजून बिकट होण्याची शक्यता आहे का? असं जरी असलं तरी काही गोष्टी या अत्यंत सकारात्मक आहे. मानवी प्रयत्नांनी त्या अधिक सकारात्मक करून पुढील कठीण काळ टाळता येणं शक्य आहे. ते कसं? तर तेच मी तुम्हाला आता समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अडथळे आणि अपयश हे यशाच्या मार्गावरील वळणं आहेत. त्याचा धाडसाने सामना करावा. आपल्या ध्येयाकडे मार्गक्रमण करावं. अत्यंत कर्तबगार लोकांची रास म्हणून सिंह राशीची विशेष ओळख आहे. कर्तबगारीमुळे या राशीला राजा लोकांची रास म्हटलं जातं. कर्तृत्व ही बाब तुमच्यात नैसर्गिक असते. ग्रहांचा राजा रवी हा तुमचा राशीस्वामी, तर जंगलाचा राजा सिंह हे तुमचं बोधचिन्ह आहे. आता आपण जेव्हा 2025 ते 2030 या मोठ्या कालावधीचा विचार करतोय तेव्हा आपल्याला मोठ्या ग्रहांचा प्रभाव अगोदर विचारात घ्यावा लागतो. म्हणजे मुख्यतः शनी, गुरु, राहू, केतू यांच्या भ्रमणावर खूप काही अवलंबून असतं. त्यात राशीनुसार बदल घडून येतो.
जर आपण विशेषतः शुक्राच्या राशी पाहिल्या तर प्राधान्य देताना आपण शनी किंवा राहूला अधिक प्राधान्य देतो, परंतु सिंह ही रविग्रहाची रास आहे, तिचा विचार करताना आपल्याला गुरुग्रहाला अधिक प्राधान्य द्यावं लागतं. गुरुचं भ्रमण हे तुमच्या राशीसाठी अधिक प्रभावी ठरतं, कारण गुरुदेव तुमच्यासाठी कारक ग्रह आहे. येणारी 6 वर्ष सिंह राशीसाठी कशी असतील या विषयाचा अभ्यास आपण सविस्तरपणे करणार आहोत. तुम्हाला आपल्या पुढची वाटचालीची दिशा ठरवता यावी यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. मोठ्या ग्रहांमध्ये सर्वात प्रथम होणारा बदल म्हणजे शनिदेवांचं राशी परिवर्तन होय. 29 मार्च 2025 रोजी शनिदेव राशी परिवर्तन करून तुमच्या अष्टम स्थानात जातील. तिथे आधीच राहू ग्रह विराजमान आहे. तेव्हा राहूचा प्रवास शनीकडे आणि शनीचा प्रवास राहूकडे ही स्थिती निर्माण होईल. हे दोन्ही ग्रह तुमच्या राशी स्वामीचे शत्रू आहे. त्या दोघांची युती अष्टम स्थानात होणार आहे. म्हणजे काळ चांगला आहे असं आपण अजिबात म्हणू शकत नाही. अडथळा येणार आहे तो मोठा असेल, संघर्ष उभा राहणार आहे तो देखील मोठा असेल. त्यामुळे तिथे कुठेही दुर्लक्ष करून चालणार नाही. कुठेतरी विघटनवाद, जोडीदाराशी विसंवाद असे प्रश्न निर्माण होऊ शकतात. आरोग्यविषयक प्रश्न देखील निर्माण होऊ शकतात. सासूरवाडीकडून देखील मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. महत्त्वाची बाब म्हणजे हा प्रभाव दीर्घकाळासाठी असेल, कारण दोन घटना घडणार आहे. एक म्हणजे शनिदेव 2.5 वर्ष तुमच्या अष्टम स्थानात विराजमान असतील आणि राहू ग्रह तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करेल. पत्रिकेतील सप्तम स्थान हे वैवाहिक जोडीदार व व्यवसायाचं स्थान असतं, तर अष्टम स्थान हे तुमच्या सासूरवाडीचं स्थान असतं. अचानकपणे प्राप्त होणाऱ्या धनलाभाचं स्थान असतं. म्हणजे या गोष्टी पापग्रहामुळे कुठेतरी विस्कळीत होतात. विशेष बाब म्हणजे हे दोन्ही ग्रह तुमच्या राशी स्वामीचे मित्र नाही. त्यामुळे मार्च 25 ते डिसेंबर 27 पर्यंतचा काळ तुमच्यासाठी एक संघर्ष निर्माण करणारा राहील. परंतु जो तुमचा मूळ स्वभाव आहे की प्रश्न येता येऊ द्या, त्यांच्याशी दोन हात करून प्रगती करणं ही तुमची नैसर्गिक प्रवृत्ती आहे आणि तुम्ही ते करणार आहात. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे मार्च 25 पासून तुम्हाला शनिदेवांची ढैया सुरू होईल. मनुष्यासाठी हा परीक्षेचा काळ असतो. शनिदेव तुमची परीक्षा घेत असतात. तुम्ही त्यातून तावून सुलाखून बाहेर निघालेत की ते तुमच्या भाग्यस्थानात जातात आणि तेथून तुमच्यासाठी प्रगतीचे मार्ग अधिक प्रशस्त करतात. थोडक्यात काय तर संघर्ष करणं, संघर्ष करत असताना प्रगतीसाठी प्रयत्न करणं, आपल्या जबाबदाऱ्या 100% पूर्ण करणं, न्यायाने वागणं या बाबी जर तुम्ही या काळात पूर्ण केल्या तर भविष्यात शनिदेव तुम्हाला पुरेपूर सहकार्य करतात, कारण ती शनिदेवांची कार्य करण्याची पद्धत आहे.
18 मे 2025 रोजी राहू ग्रह राशी परिवर्तन करून तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करेल. आता राहू म्हणजे विघटन होय. आधी सांगितल्याप्रमाणे पत्रिकेतील सप्तम स्थान हे वैवाहिक जोडीदाराचं स्थान असतं. त्यामुळे घरातील वातावरण बिघडेल. घरात भांड्याला भांडे जरा जास्तच लागतील. कौटुंबिक ऐक्य टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला प्रचंड परिश्रम करावे लागतील. या काळात तुम्हाला सासूरवाडीकडून सहकार्य मिळणार नाही असा एक वेगळा संघर्ष करत तुम्हाला पुढे जायचं आहे. यानंतर 5 डिसेंबर 2026 रोजी राहू ग्रह तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करेल. तेथून त्याची तीव्रता कमी होईल. त्याच काळात म्हणजे 3 जून 2027 रोजी शनिदेव देखील राशी परिवर्तन करून मेष राशीत म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील. तेव्हापासून शनी आणि राहू या दोन ग्रहांच्या त्रासाची तीव्रता कमी होईल. येणारे 5-6 वर्ष या दोन ग्रहांमुळे तुम्हाला बऱ्यापैकी संघर्ष करावा लागणार आहे असं म्हटलं तर ते खूप चुकीचं ठरणार नाही. विशेषतः कौटुंबिक आघाडी, व्यावसायिक आघाडी, आरोग्य, जोडीदाराचं आरोग्य, नातेसंबंध अशा अनेक बाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसत आहे. असा कालखंड हा मनुष्यासाठी मोठ्या परिश्रमाचा असतो, परीक्षेचा असतो. तो अधूनमधून येतच असतो आणि जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तो माणसाला खूप काही शिकवून जातो. यानंतर गुरुदेवांच्या दृष्टीने विचार केला असता त्यांची स्थिती तुमच्यासाठी नेहमीच महत्त्वपूर्ण असते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत, त्रिकोणाचे स्वामी आहेत, ते तुमचे इष्टदेवाचे स्वामी आहेत. तुमच्या आयुष्यातील अनेक सकारात्मक बाबी गुरुदेव ठरवतात. तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त 500 रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो, वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू.
त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. गुरुदेव 14 मे 2025 रोजी तुमच्या लाभस्थानात जातील, म्हणजे तेथून तुम्हाला 11वा गुरु सुरू होईल, जो ज्योतिष नियमानुसार अत्यंत लाभदायक मानला जातो. गुरुदेव लाभस्थानात तुम्हाला दोन्ही हातांनी भरभरून लाभ देण्यासाठी आलेले असतात. किंबहुना लाभस्थानात येणारा प्रत्येकच ग्रह लाभ द्यायला बाध्य असतो. त्यातही गुरुदेवांसारखा ग्रह अधिक लाभ प्रदान करतो. या काळाची सिंह जातक 12-12 वर्ष वाट पाहतात. जेव्हा जेव्हा गुरुदेव तुमच्यासाठी 11वे होतात तेव्हा तेव्हा तुमची मोठी प्रगती घडून आलेली आहे. परंतु इथे पुन्हा एकदा ट्विस्ट निर्माण होतोय, तो म्हणजे गुरुदेव जे तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक होणार आहे ते एका राशीत सर्वसामान्यपणे 12 ते 13 महिने विराजमान असतात. मात्र तेच गुरुदेव अतिचार गतीने 18 ऑक्टोबर 2025 रोजी कर्क राशीत जातील, म्हणजे 30 अंशाचं अंतर ते केवळ 5 महिन्यात पूर्ण करतील. त्यामुळे कसं असतं ना की आपण जर एखादं काम घाईघाईत पूर्ण केलं तर ते परिपूर्ण होईलच असं नाही. तसंच अतिचारी गतीचा ग्रह जी फळं द्यायची ती घाईघाईत दिल्यासारखी फळं देतो, तर काही फळं द्यायची राहून जातात. तसाच तो पुढील राशीत निघून जातो, ज्यामुळे गुरुदेवांचं कार्य तेव्हा परिपूर्ण होऊ शकत नाही. गुरुदेवांच्या या स्थितीचा सगळ्यात जास्त दुष्प्रभाव, सगळ्यात जास्त त्रास जर कुणाला होणार असेल तर ते सिंह राशीच्या जातकांना होणार आहे. मुळात शनी आणि राहूचं सहकार्य कमी आणि गुरुदेवांची अतिचार गती तुमच्यावर दीर्घ प्रभाव टाकेल. 18 ऑक्टोबर 2025 रोजी कर्क राशीत जाणारे गुरुदेव 5 डिसेंबर रोजी वक्री होऊन पुन्हा एकदा मिथुन राशीत म्हणजे तुमच्या लाभस्थानात येतील. तेथून पुन्हा तुमच्यासाठी बऱ्यापैकी सकारात्मक कालखंड सुरू होईल. 6 महिने ते तुमच्या लाभस्थानात असतील. त्या काळात तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होतील, आर्थिक लाभाच्या संधी निर्माण होतील, खूप सारे प्रश्न कमी होतील, कारण त्या स्थानातील गुरुदेवांची दृष्टी तुमच्या तृतीय स्थानावर, परिश्रमाच्या स्थानावर, त्यानंतर शिक्षण, संतती, प्रणय दर्शवणाऱ्या पंचम स्थानावर आणि वैवाहिक जोडीदार व व्यवसाय दर्शवणाऱ्या सप्तम स्थानावर पडणार आहे. गुरुदेव जेव्हा वक्री होऊन पुन्हा मिथुन राशीत येतील तेव्हा ते 2 जून 26 पर्यंत राहतील. या काळात गुरुदेव तुम्हाला सांभाळून घेतील. या काळात तुमच्या कर्तृत्वाच्या दिशा उजळतील आणि गुरुदेव जून 26 मध्ये पुन्हा कर्क राशीत जातील, तिथे उच्चीचे होतील. उच्चीचे झाल्यामुळे देखील तेथून तुमच्यासाठी अनेक शुभ बाबी घडून येतील. मात्र ते व्ययस्थान असल्यामुळे खर्च वाढणं, हॉस्पिटलचे खर्च वाढणं हा प्रकार देखील येतो. त्यातही जे जातक परदेशात राहत असतील, हॉस्पिटलशी संबंधित तुमचा व्यवसाय असेल, कारागृहाशी संबंधित व्यवसाय असेल, इम्पोर्ट एक्सपोर्ट संबंधित तुमचा व्यवसाय असेल तर गुरुदेवांची तुम्हाला अत्यंत शुभ फळं प्राप्त होतील. 2025 मधील सुरुवातीचे 6 महिने तुम्हाला एक मोठा संघर्ष पुरणार आहे, कारण मंगळ ग्रह जो सर्वसामान्यपणे 1.5 महिन्यात राशी परिवर्तन करतो तो 5 महिने तुमच्या व्ययस्थानात नीचीचा राहणार आहे. त्याचे अत्यंत नकारात्मक प्रभाव तुमच्यावर होणार आहे. एकंदरीत मोठे ग्रह असहकार्य करताय, परंतु एक बाब लक्षात घ्या की तुम्ही राजा लोक आहात. संघर्ष करण्याचं तुमच्यात सामर्थ्य आहे. तुम्ही संघर्ष करणार, त्यातून मार्ग काढणार आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत राहणार. हा तुमचा मूळ स्वभाव आहे. 15 एप्रिल ते 15 मे हा एक महिना तुम्हाला बऱ्यापैकी सकारात्मक मिळेल. गुरुदेवांमुळे तो तुम्हाला काही काळ सकारात्मक मिळेल. म्हणजे रणरणत्या उन्हातून चालताना सावलीचे काही महिने मिळतील, कारण एकच एक ग्रहाचा प्रभाव आपल्यावर होत नसतो. आपल्यावर एकाच वेळी सर्व ग्रहांचा प्रभाव होत असतो. त्या प्रभावांची तीव्रता कमी जास्त असते. मोठे ग्रह, मंद ग्रह तीव्र प्रभाव देतात. त्या मानाने जो ग्रह एका राशीत जेवढा काळ जास्त राहतो तेवढी त्याची प्रभावाची तीव्रता जास्त असते. या पद्धतीने ग्रहांचा प्रभाव होत असतो. अधूनमधून थंड वाऱ्याची झुळक तुम्हाला मिळणार आहे. तिचा उपयोग करून घ्याल, स्वतःला योग्य पद्धतीने विकसित कराल आणि पुन्हा संघर्षासाठी तयार व्हाल. थोडक्यात सांगायचं झालं तर हा काळ सोपा नाही. त्यातल्या त्यात सिंह राशीसाठी हा काळ अत्यंत कठीण म्हणता येईल. व्यक्तीवर स्वतःच्या पत्रिकेचा प्रभाव तर होतोच, सोबत राज्याच्या, देशाच्या आणि जगाच्या पत्रिकेचा देखील होतो. त्या दृष्टीने विचार केला असता जागतिक राजकारणाचा एक नकारात्मक प्रभाव सर्वांवर होणार आहे. देशाच्या स्थितीचाही होणार आहे. तो प्रभाव देखील तुमच्यावर होईल. इथे काय होतं की तुम्हाला संघर्ष पुन्हा जास्त येतो. तुम्हाला ग्रह सहकार्य देत नसतात. त्यात राजा लोकांचा स्वभाव असतो की प्रश्न आला म्हणजे त्याचा सामना करणं, प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणं, तो तुम्ही करणार आहात. विपरीत परिस्थितीत देखील तुम्ही घट्ट पाय रोवून उभे राहाल, पुढे जाण्यासाठी मार्ग शोधाल आणि यशस्वी नक्कीच व्हाल. कारण ग्रहस्थिती कितीही नकारात्मक असली तरी ती तात्पुरती असते. जसे चांगले ग्रह थांबवत नाही तसे वाईट ग्रह देखील थांबवत नाही.
जसा चांगला काळ थांबत नाही तसा वाईट काळ देखील थांबत नाही. त्यामुळे खूप मोठा प्रलय येईल, जग संपूर्ण बुडून जाईल किंवा जगाचा विनाश होईल अशी कोणतीही भीती बाळगू नका. अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. हे जग चालतच राहणार, विश्वाचं भ्रमण सुरू राहणार, ब्रह्मांड फिरत राहणार, मनुष्य जगणार. माणसामध्ये जगण्याची एक पूर्ण शक्ती आहे. कितीही विपरीत परिस्थिती आली तरी मनुष्य आपल्या बुद्धीने मार्ग काढतो. तुम्ही देखील तो काढणार आहात. त्यामुळे बाहेर जी सर्वत्र अफवा सुरू आहे की संपूर्ण जग संपून जाईल, तर तसं अजिबात होणार नाही. अडथळे येतील का? नक्कीच येतील. नैसर्गिक संकटे येतील का? तर तेही येतील. युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल का? युद्ध होईल का? तर तसं होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण तशी ग्रहस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु मनुष्य आपल्या बुद्धीने युद्ध थांबवेल. विशेष बाब म्हणजे आपला भारत देश त्या बाबतीत आघाडी घेईल. अशा काळात आपला भारत देश जगातील सुरक्षित देश मानला जाईल. आपण भारतीय आहोत म्हणून आपण सुरक्षित राहू, आपला संपूर्ण देश सुरक्षित राहील. या कठीण परिस्थितीतून देखील मार्ग काढत आपण पुढे जाऊ आणि पुढील भविष्य हे भारताचंच आहे. भारताच्या रुपयाचं मूल्य वाढेल, डॉलरची किंमत कमी होईल, जागतिक पातळीवर भारत स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करेल. त्यामुळे सिंह राशीच्या जातकांनी अजिबात घाबरून जाऊ नये. संघर्ष करत असताना पाऊल मागे घेऊ नये. येणारा काळ आपलाच आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे आणि सहज करता येण्यासारखे उपाय सांगण्यात आले आहे. ते उपाय जरी छोटे असले तरी त्याचा प्रभाव मोठा असतो. त्यानुसार 2025 ते 30 या काळाचा विचार केला असता गुरुदेव हे खऱ्या अर्थाने संरक्षक आहे. येणाऱ्या काळात त्याची अतिचार गती आणि वक्री गती पाहता सिंह राशीच्या जातकांना सोने परिधान करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. पत्रिकेतील गुरुला बलवान करण्यासाठी तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता. बोटांमध्ये सोन्याची अंगठी किंवा हातात सोन्याचे ब्रेसलेट घालू शकता. असे केल्याने तुमच्या जीवनात संपत्ती समृद्धीची कमतरता राहणार नाही, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ कसा राहील यासाठी आम्ही 12 व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पहा, मित्रांना नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.